Ghatkopar दुर्घटनेमध्ये एक मोठी अपडेट समोर येते. Ghatkopar दुर्घटनेमध्ये तिघा जणांचा मृत्यू झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, घाटकोपरला होर्डिंग कोसळलेलं होतं आणि या भयंकर अशा दुर्घटनेमध्ये तिघा जणांचा मृत्यू झाल्याची आताची माहिती समोर येते आहे. तर जखमींवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. 47 जणांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलेलं आहे. घाटकोपरच्या दुर्घटनेविषयीची ही मोठी अपडेट आपण घेतोय. तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. 47 जणांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलंय, तर जखमींवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, काय विशेष अपडेट आहे आणखी?
आजच्या या दुर्घटनेमध्ये घाटकोपरच्या एकूण 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते. एकूण 57 जण जी आहेत ती रुग्णालयामध्ये पुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 47चा आकडा जो आहे तो त्यांच्या एक्सपोजच्या माध्यमातून टाकला होता. मात्र आता अजून 10 जणांची संख्या जी आहे ती वाढलेली आहे. एकूण 57 जण जे आहेत त्यांना दाखल करण्यात आलं आहे. त्याच्यापैकी 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. त्यापैकी 2 जण जे आहेत त्यांची परिस्थिती अजूनही गंभीर आहे. 3 जणांचा जो आहे तो मृत्यू या दुर्घटनेमध्ये झालेला आहे. आज मुंबईमध्ये दिवसभर कडक ऊन होतं, मात्र दुपारी 2-2:30च्या नंतर मुंबईमध्ये वेगळे वारे वाहायला सुरुवात झाली, ढगाळ वातावरणाला सुरुवात झाली आणि अचानक ज्या पद्धतीने आपण वावटळ म्हणतो अशा पद्धतीने माती जी आहे ती धूळ माती रस्त्यावरती फिरायला सुरुवात झाली. पालापाचोळा उडताना दिसत होता आणि अशातच घाटकोपरला आपण बघतो एक महाकाय होर्डिंग, जाहिरातींचं होर्डिंग जे असतं आज ते होर्डिंग कोसळलं. कोसळल्यानंतर त्याच्याखाली 57 जण जी आहेत ती जखमी झाली. त्यांना राजावाडी रुग्णालयात नेण्यात आले.
ठीक आहे,
शासकीय पातळीवरती याचे तपास करण्याचं काम सुरू झालंय, बचाव कार्य सुरू झालंय. मात्र अशा पद्धतीने होर्डिंग पडतं आणि त्याच्याखाली 3 जणांचा मृत्यू होते, निश्चितच गंभीर परिस्थिती म्हणावी लागेल. हा पूर्व पाऊस, पूर्व प्री मान्सून ज्याला म्हणतात त्याच्या आधीचा हा पाऊस होता. कदाचित हा हवामान खात्याकडून अधिक माहिती मिळू शकते. अवकाळी पाऊस असण्याची शक्यता असते हवामानातल्या बदलामुळे. या पावसामध्ये इतकं नुकसान होऊन गंभीर जी आहे ती जखमी झाली लोक, 3 लोकांना आपला प्राण गमवावा लागला. ही गोष्ट तितकीच गंभीर आणि महत्वाची म्हणावी लागेल.
अगदी,
एका बाजूला मुंबईमध्ये निवडणुकांचे वारे वाहत आहेत, नेते सगळे निवडणुकीच्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत, आपला पक्ष आणि आपल्या उमेदवारासाठी ते धावपळ करतात.
हो हो, अगदी.
अशातच अशी दुर्घटना घडणं आणि त्यामुळे पुन्हा एकदा
पंकज, खरं तर याविषयीची आणखी माहिती घेऊयात. 51 जणांवरती राजावाडी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू असल्याचं कळतंय, तर 6 जणांवरती सध्या शताब्दी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आणखी काही जण सुद्धा अडकून पडलेले असतील अशी भीती आहे आणि मुख्यमंत्र्यांनी पुढारी न्यूज सोबत बोलताना म्हटलंय की ते सुद्धा काही वेळामध्ये पोहोचतायत.
तर 57 जणांना आतापर्यंत बाहेर काढण्यात यश आलेलं आहे आणि 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अत्यंत विदारक अशी ही घटना घाटकोपर परिसरातली. अवकाळी पावसामुळे आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हे मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावरती कोसळलं. त्याच्या खाली अनेक नागरिक, अनेक गाड्यांमधले सुद्धा प्रवासी अडकून पडले. 57 जणांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलंय. 51 जणांवरती राजावाडी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आणि प्रशांत यांच्याकडे जाऊयात. प्रशांत, काय अधिकची माहिती आहे? 3 जणांचा मृत्यू झालाय आणि जखमींचा आकडा सुद्धा वाढताना दिसतोय.
हा, नक्कीच यामिनी, आपण पाहिलं तर आता या ठिकाणी मुख्यमंत्री जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि मुख्यमंत्री जे आहेत ते बघणार आहेत.
बरं,
आणि दुसरी असं आहे की 53 जण जे आहेत त्यांना जो आहे त्यांना राजावाडी रुग्णालयात दाखल केल्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे आणि 7 जण जे आहेत त्यांना शताब्दी रुग्णालयामध्ये जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे. एकूण 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. बचाव कार्य जे आहे ते मोठ्या याच्याने सुरू आहे. कोणत्याही प्रकारचा जो या ठिकाणी अपघात होऊ नये याची देखील काळजी घेतली जाते, कारण पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपामध्ये गॅस कटर लावला जाऊ शकत नाही. हा सर्वात मोठा जो त्रास आहे, जो हे आहे ते त्यांच्या पुढे आलेला आहे. मुख्यमंत्री जे आता इकडे पोहोचलेले आहेत.
अगदी प्रशांत, खरं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा मुख्यमंत्री, या दोघांनी सुद्धा आता ऑडिट करण्याचे आदेश दिलेले आहेत.
नक्कीच यापूर्वी देखील आता काही क्षणापूर्वी जे मुख्यमंत्री असतील किंवा इतर जण असतील त्यांची देखील हीच माहिती आहे की जे ऑडिट आहे ते करण्यात येणार आहे आणि जी परवानगी दिली होती ती रेल्वे पोलिसांकडनं परवानगी होती असं म्हटलं जात आहे, महानगरपालिकेकडनं परवानगी नव्हती हेही म्हटलं जात आहे.
ठीक आहे.
तर दुसरं म्हणजे जी होर्डिंगची साईज आहे त्या साईजवरून देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते प्रश्न निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण होर्डिंगची साईज आहे ती छोटी साईज होती, 40 बाय 40 ची साईज होती, मात्र या ठिकाणी 120 बाय 120 ची साईज लावण्यात आली होती.
ठीक आहे प्रशांत. हो हो, अगदी धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर आपण बघतोय घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेमधला जखमींचा आकडा सुद्धा वाढतोय. 57 जणांना वाचवण्यामध्ये आतापर्यंत यश आलेलं आहे. 53 जणांना राजावाडी रुग्णालयामध्ये आतापर्यंत दाखल करण्यात आले, तर काही जणांवरती शताब्दी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि या सगळ्याच्या ऑडिटची सुद्धा त्यांनी चौकशी करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत, ऑडिट करण्याचे आदेश दिले आहेत. तर या सगळ्यावरती आपलं लक्ष असेल. तुर्तास या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.